नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 फेब्रुवारी रविवार आहे, त्यामुळे आता आपण पाहूयात की या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसं राहील. आपण जसं फेब्रुवारी महिन्याचा हवामान विभागाचा अंदाज आला होता तेव्हा त्यासोबत आपलासुद्धा अंदाज दिला होता की राज्यात खास करून विदर्भाच्या भागांमध्ये यावेळेस अवकाळी पाऊस थोडाफार जास्त असू शकतो फेब्रुवारी महिन्यात. तर त्याप्रमाणे मागे एक स्पेल होऊन गेला ज्यामध्ये गारपीट झाली आणि आता पुन्हा एक नवीन अवकाळी पावसाची शक्यता विदर्भात बनते. विदर्भासोबत मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्याही काही भागांमध्ये हा पाऊस म्हणजे हा पाऊस पडू शकतोय. त्याच्या डिटेल अपडेट्स आपण आत्ता पाहूयात, त्यामुळे व्हिडिओ शेवट पण पहा. चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात प्रथम म्हणजे जर पाहिलं तर कमराचा पट्टा सध्या छत्तीसगडपासून इकडे दक्षिणेकडे तेलंगणापर्यंत आहे, पण उद्यापर्यंत हा जो कमराचा पट्टा आहे थोडासा अजून उत्तरेकडे सरकेल आणि हा मध्य प्रदेश मराठवाड्याच्या आसपासपर्यंत आपल्याला सक्रिय पाहायला मिळेल. आणि काय होईल की बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे अशा प्रकारे बऱ्याच प्रमाणात राज्याकडे येतील आणि या बाष्पयुक्त वाऱ्याने या कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावाखाली राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल बनेल आणि उत्तरेकडून पश्चिमी आवर्ताची सुद्धा ट्रप जाते आणि ज्यामुळे या पावसासोबतच गारपीट सुद्धा आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण डिटेल्स पाहूयाच, पण सुरुवातीला जर आपण पाहिलं की सध्या पावसाचा ढग कुठे, तर देगलूरच्या भागांमध्ये एक छोटासा गडगडाटी पावसाचा ढग आहे. त्यानंतर या ठिकाणी कोपर्णाला लागून असलेला जो काही तेलंगणाचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा एक गडगडाटी पावसाचा ढग आहे, जो की थोड्याच वेळानंतर कोपर्णा आणि त्यानंतर मग जेवतीच्या आसपास गडगडाटासह पाऊस देऊ शकतोय. त्यानंतर थोडीशी नवीन ढग निर्मिती इकडे गोंदियाच्या आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पाहायला मिळते. काहीसं ढगाळलेलं वातावरण इकडे लातूरच्याही भागांमध्ये आहे, धाराशिवमध्ये आहे आणि सोलापूरच्याही भागांमध्ये आहे. आणि एकूणच आपण आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर आज रात्रीचा सांगितले कोपर्णा जेवती तर आहेच, त्याचनंतर इकडे एटापल्ली, भामरागड, अहेरी, चामोर्शी ह्या ज्या आसपासचे भाग आहेत गडचिरोलीचे या ठिकाणी सुद्धा रात्री पावसाचा अंदाज आहे. किंवा लातूरच्या एकदम दक्षिणेला थोडासा पाऊस होऊ शकतो आणि नांदेडच्या एकदम दक्षिणेला देगलूरच्या आसपास पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी आपल्याला पाहायला मिळेल. बाकी राज्यातील इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. बऱ्याच ठिकाणी तापमानात काल घट पाहायला मिळाली किंवा आजही घट पाहायला मिळाली, खास करून उत्तर महाराष्ट्राकडे. मात्र आता या आठवड्यामध्ये दिवसाचं तापमान सोबतच रात्रीचं तापमानही पुन्हा एकदा वाढलेलं पाहायला मिळेल. संपूर्ण आठवडाभर जवळपास तापमान जे असेल नेहमीपेक्षा जरा जास्तच राहील. उद्या जर पावसाची शक्यता पाहिली तर उद्या साधारणतः आपण म्हणू शकतो अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही अधिक आहे. सोबतच या भागांमध्ये गारपीटसुद्धा होऊ शकते. आपण थोडाफार अपडेट झाला तर उद्या सकाळीसुद्धा एक छोटासा व्हिडिओ बनवूच की कोणते तालुके असू शकतात किंवा कोणता जिल्हा असू शकतो ज्यामध्ये गारपीटची शक्यता अधिक आहे. पण सध्या तरी या जिल्ह्यांमध्ये गारपीटचा धोका जरा जास्त दिसत आहे. त्यासोबतच उद्या साधारणतः जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये ढगांची दाटी वाढलेली पाहायला मिळेल आणि सोबतच गडगडाट होईल आणि काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो आणि या ठिकाणी सुद्धा गारपीटीचा धोका थोडाफार का होईना हा आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं की उद्याच 26 तारखेलाच धुळ्याचा भाग असेल, नाशिकचा पूर्व भाग असेल किंवा नगरचे उत्तर पूर्वेकडील भाग असेल, बीड असेल, लातूरचा काय भाग असेल या ठिकाणी सुद्धा ढग पाहायला मिळतील आणि स्थानिक ढग जर का गोळा झाले तर एखाद्या ठिकाणी थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अन्यथा विशेष अशा पावसाचा या जिल्ह्यांमध्ये सध्या तरी अंदाज उद्यासाठी दिसत नाही, पण थोडाफार स्थानिक ढग तयार झालं तर मात्र पाऊस होऊ शकतो. हे झालं 26 तारखेचं. त्यानंतर 27 तारखेला जर आपण पाहिलं तर 27 तारखेला अमरावती नागपूर चा जो भाग असेल, अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता अधिक राहील आणि गारपीटचा धोका सुद्धा या जिल्ह्यांमध्ये कायम राहील. सोबतच बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये 27 तारखेला आपल्याला गडगडाट आणि काही ठिकाणीसाठी अवकाळी पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. सोबतच एखाद्या ठिकाणी झालं तर गारपीट होऊ शकते. त्यानंतर 27 तारखेलाच इकडे जळगावचा पूर्व भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड, जालना, परभणी आणि नांदेडच्या काही भाग असेल या ठिकाणी सुद्धा थोडंफार ढगाळ हवामान तयार झालं तर स्थानिक वातावरण तयार झालं तर थोड्याशा पावसाची शक्यता ही 27 तारखेला सुद्धा पाहायला मिळेल. बाकी राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये 27 तारखेला सुद्धा हवामान कोरडे राहील आणि बदल झाले तर आपण दररोज अपडेट देतच आहोत आणि पावसाच्या काळात आपले अपडेट सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा प्रसारित होणार आहेत, त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. याला 27 तारखेचं. त्यानंतर आपण 28 तारखेचा जर अंदाज पाहिला तर 28 आणि 29 तारखेला पाऊस हा फक्त पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी थोडासा आपल्याला पाहायला मिळेल किंवा पश्चिम विदर्भाच्या सुद्धा एखाद्या भागांमध्ये हलकासा पाऊस 28 आणि 29 तारखेला तुरळक ठिकाणी म्हणजे एक दुसऱ्या ठिकाणीच पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर 1 तारखेला पुन्हा एकदा पावसाची थोडीशी तीव्रता ही अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा वाढलेली पाहायला मिळू शकते आणि कदाचित 1 तारखेला सुद्धा या ठिकाणी गारपिटीचा धोका हा राहीलच. सोबतच 1 तारखेलाच अकोला, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता राहील.
बाकी 1 आणि 2 तारखेला राज्यातील इतर ठिकाणी हवामान बऱ्यापैकी कोरडं राहू शकते. थोडेसे ढग पालघर, नाशिक, ठाणेच्या काही भागांमध्ये, पश्चिमेकडील नाशिक असेल या ठिकाणी 1 किंवा 2 तारखेला आपल्याला पाहायला मिळू शकतात. पण विशेष पावसाचा सध्या अंदाज दिसत नाही आहे. अपडेट जर काय झाली, बदल जर काय झाला तर आपण कळवूच. बाकी 1 आणि 2 तारखेला विदर्भात थोड्याफार पावसाची शक्यता पुन्हा एकदा बनते. सोबत जसं सांगितलं की या आठवड्यात आपल्याला तापमान वाढ विशेष करून पाहायला मिळेल. हा आठवडा विदर्भासाठी तापमानात जास्त वाढ नाही झाली तरी विदर्भामध्ये मात्र या आठवड्यात आपल्याला उकाडा बऱ्यापैकी जास्त प्रमाणात जाणवण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. हवामान विभागाने सुद्धा या ठिकाणी उत्तरेकडील भाग आहेत, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा या ठिकाणी पाऊस आणि गारपिटीचा धोका बऱ्यापैकी वर्तवला आहे. आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे उद्यासाठी विदर्भाला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. बाकी काय बदल झालाच तर आपण अपडेट देऊच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती आपण मान्सूनचा प्राथमिक अंदाज म्हणजे सर्वात पहिला अंदाज दिलेला आहे, किती टक्के पाऊस पडू शकतो, कसा पाऊस आहे, काय घटक आहेत, सुपर अल निनो आहे किंवा नाही, ते जर पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ उपलब्ध आहे. बाकी जर आपण हे सुद्धा करतो की दर महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी आपल्या या चॅनलवरती आपण एन्सोचे अपडेट म्हणजे अल्निनो किंवा लानिना कसा राहील त्याच्या अपडेट्स दर महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी आपल्या चॅनलवरती मिळत असतात. त्या अपडेटसुद्धा न चुकता पहा. बाकी तुमचे काय प्रश्न असतील मान्सूनबाबत तर ते सुद्धा आपण पुढील काही दिवसांमध्ये त्याच्याबद्दल सुद्धा एखादा व्हिडिओ बनवूच. पण आतापर्यंत जे चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत ते जर नक्की पाहिले तर तुम्हाला 2024च्या मान्सूनबाबत खूप डिटेलमध्ये माहिती कळेल. आणि लवकरच आपण मान्सूनचा अंदाजसुद्धा 15 एप्रिलच्या आसपास महाराष्ट्रासाठी कसा असू शकतो पाऊस ते सुद्धा कळू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका.